geomarathi, ते धडक ते धडक.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यात 4 वर्षांच्या चिमुकलीला काठी आणि चाबकाने अमानुषपणे मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विट्यातील जुना वासुंबे रोड येथे हा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी चिमुरडीच्या नातेवाईकांच्या विरोधात विटा पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. तर या चिमुरडीला अमानुषपणे मारहाण करताना विट्यात जोरदार राडा झालाय. विट्यातील जुना वासुंबे रोड परिसरातील हजारे मळा येथे एका 4 वर्षांच्या चिमुरडीला नातेवाईकांकडून अमानुषपणे मारहाण होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चिमुरडीच्या नातेवाईकांच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विट्यातील जुना वासुंबे रोड परिसरातील हजारे मळा येथे एक कुटुंब अनेक दिवसांपासून वास्तव्यास आहे. या कुटुंबातील मारहाण झालेल्या मुलीची आई आणि नातेवाईकांचे भांडण झाल्यामुळे मुलीची आई मुलीला नातेवाईकांजवळच ठेवून माहेरी निघून गेली. यानंतर या 4 वर्षांच्या चिमुरडीचा नातेवाईकांकडून अमानुषपणे छळ करण्यात आला असल्याचे सांगण्यात येत आहे. या 4 वर्षांच्या चिमुरडीला वारंवार चाबूक आणि काठीने अंगावर व्रण उठेपर्यंत मारहाण होत असल्याचे सांगण्यात आले. या प्रकारानंतर शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी मुलीचा आरडाओरडा ऐकून या कुटुंबाकडे मुलीला का मारता अशी विचारणा देखील केली, परंतु या कुटुंबाने आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देऊन हकलून लावल्याचे परिसरातील महिलांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर पीडित मुलीच्या आईने आपल्या 4 वर्षांच्या चिमुरडीला क्रूरपणे मारहाण केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात नातेवाईकांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार. साधारण एक महिन्यापूर्वी हजारेमळा जुना वासुंबे रोड येथे एक कुटुंब राहायला आलेलं होतं. त्यांच्यात एक लहान मुलगी होती. त्या मुलीचे आई वडील नव्हते. ती आजोबा आजी आणि तिच्या काकाजवळ राहत होती. पण गेले महिनाभर राहायला आल्यापासून नुसतं त्यांच्या घरातून मोठमोठ्यानं लहान मुलीचा ओरडताना आवाज येत होता. आणि मग शेजाऱ्यांनी जाऊन ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस त्यांना असं दिसलं की एका लहान मुलीला अक्षरशः 4 वर्षाच्या कपडे काढून तिला मारलं जातं, चापकानं काठीनं मारलं जातं, आंघोळ घालायच्या ऐवजी नुसतं गारगार गारगार पाण्याच्या बादल्या तिच्या अंगावर ओतल्या जातात. आणि ज्यावेळेस ही गोष्ट आमच्या निदर्शनास आली, म्हणजे हे जे शेजारचे आहेत ते ज्यावेळेस आमच्यापर्यंत आले त्यावेळेस आम्ही सगळ्या महिला मिळून तिथं आम्ही विचारायला गेलो की तुम्ही असं का करता, तर त्यांची उडवाउडवीची उत्तरं किंवा त्यांचे धमकीसारखं त्यांनी ते आमच्याशी बोलले गेले. मग आम्ही त्यावेळेस पोलिसांशी संपर्क साधून आम्ही पोलिसांना त्या कॉन्टॅक्ट केला.
की 4 वर्षाच्या मुलीला की मारले जात आहे, तिथं शेजारी जे राहणारे आहेत त्यांनी पण हे आम्हाला माहिती दिलेली होती आधी, पण आम्ही ज्यावेळेस विचारायला गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं उडवाउडीची उत्तरं दिली की तुमचा आमच्याशी काही संबंध नाही, हा आमचा घरगुती प्रश्न आहे, तुम्ही यात सहभाग घेऊ नका. पण त्यावेळेस आम्हाला राहवलं नाही, म्हणून आम्ही सगळ्या महिला आमच्या जे आमच्या ग्रुप असेल त्या सगळ्या जणी आम्ही एकत्र गेलो. त्यावेळेस त्यांना विचारलं आम्ही की तुम्ही 4 वर्षाच्या मुलीला का मारता, ती मुलगी इतकी लहान आहे, तिच्या अंगावर असे वण उठलेले आहेत, चापकाचे फटके आहेत, तिला अंगठा धरून उभा करायचं, तिला मारायचं, तिच्या पाठीवर वस्तू ठेवायची, ती पडली की तिला मारायचं, हे आम्हाला सहन झालं नाही. म्हणून आम्ही त्यांना विचारलं तर तिचे जे काका होते त्यांनी काही व्यवस्थित आम्हाला उत्तर दिलेलं नाही, ते बोलतच नव्हते, मोबाईलमध्ये आपला गेम खेळत बसलेली होती. तिची आजी तीही बोलली नाही. आणि ज्या वेळेस आम्ही विचारलं ती मुलगी कुठे आहे त्यावेळेस त्यांनी आम्हाला दुसरी मुलगी दाखवली, जी ही मुलगी होती ती आतच होती. त्याच्यानंतर आमची एक मैत्रीण आहे, त्यांनी जाऊन आत तिला घेऊन आले आणि सगळ्यांच्या समोर तिला दाखवलं की हीच ती मुलगी आहे.
आमच्या शेजारी ते कुटुंब आलं होतं ना, ते एक महिना झाला आलं होतं, पण त्यांच्यात ती 4 वर्षाची मुलगी ना, त्यांना तिला रोज मारत होते. मग आमच्या शेजारी अशोक बोराटे भाऊजी आहेत ना आमचे, त्यांनी पण मला ही सूचना कल्पना दिली की त्यांच्यात खूप लहान मुलीला मारतायत. तेव्हा मी स्वतः बघितलं की त्या मुलीला खूप मारतायत, तिच्या अंगावर गार पाण्याच्या बादल्या ओततायत, तिला चापकाने मारतायत. सहज जरी ती मुलगी अशी उभी राहिली तरी सुद्धा तिच्या कानाखाली मार, कुठं पायात मार, तिला भयंकर मार झोड होत होती. हा अन्याय आम्हाला सहन झाला नाही म्हणून आम्ही त्यांना जाब विचारायला गेलो. तेव्हा त्यांनी आम्हाला खूप उलट उत्तरं दिली की तुम्ही आमच्या घरात लक्ष देऊ नका, तुम्ही इथं कशाला आलाय, तुमचा काही संबंध नाही, असं वगैरे आम्हाला त्यांनी उत्तर दिले.
गेले कित्येक दिवस झालं, ते एक जवळजवळ महिना झालं ही गोष्ट होत आहे की एक कुटुंब आलं होतं आणि त्या कुटुंबामध्ये त्या एक छोटी 4 वर्षाची मुलगी होती, तिला खूप मारहाण करत होते. हे आम्ही अक्षरशः डोळ्यांनी पाहत होतो, पण आम्ही एकदमच आवाज उठवत नव्हतो की कारण का अगोदर प्रत्यक्ष ती निदर्शनास येऊ दे म्हणून. आणि ज्या वेळेला तिला मारत होते तेव्हा आम्ही, माझे मिस्टर आणि मी रात्रीचं गेलो का मारताय म्हणून तिला विचारायला, तर त्यांनी लोकांनी ना आम्हाला घराच्या बाहेर काढलं आणि घरातून म्हणायला लागले की आमच्या घरात काही येऊ नका तुम्ही आणि तुमचं तुमचं बघा घरातलं, आमच्या घरात काही डोकावून बघायची काही हे करू नका म्हटले. म्हणजे अक्षरशः त्यांनी आम्हाला तिथून बाहेर घालवलं. आम्ही नुसतं विचारायला गेलो की त्या मुलीला तुम्ही मारहाण का करताय म्हणून, एवढं काठीने मारताय का, तर ते म्हणल्या आमच्याकडे काही तुम्ही येऊ नका, तुमच्या घरात तुम्ही डोकावून बघा. मग असं केल्यानंतर आम्ही खूप घाबरलो की एवढं माझं अंग लट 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 कापत होतं अक्षरशः, तिला एवढं कपडे काढून तिला मारत होते ती लोक. आणि माझ्या मिस्टरांनी पण बघितल्यानंतर मिस्टरांना जिवंत नाही ठेवण्याचा त्यांनी हे केला, धमकी दिली त्यांना.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geomarathi, ते धडक ते धडक.